Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिवाजीनगर परिसरात फाशीच्या डोंगराजवळ एका कार चालकाला मित्रांनीच मागील भांडणाची कुरापत काढून मारहाण केली. तसेच त्यांच्याकडील ऐवज हिसकावून कारच्या काचा फोडत लूटमार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलिसात चोरी व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यश चंद्रकांत कोठावदे यांच्या फिर्यादीवरून शनिवार दिनांक 15 जून रोजी पहाटे 3च्या सुमारास तो त्यांच्या मित्रांसोबत टियागो कारमध्ये शिवाजीनगर परिसरातील फाशीच्या डोंगराजवळ थांबले होते. त्यावेळी चौघे संशयित त्या ठिकाणी आले आणि तू इथे का थांबलास असं सांगून त्याच्याशी वाद घातला. तसेच शिवीगाळ करत दमदाटी मारहाण केली आणि त्याच्या अंगावर असलेले सोन्याचे दागिने, मोबाईल, घड्याळ असं एकूण 1,45,000 रुपयांचा मुद्देमाल बळजबरीने हिसकावून घेतला. नंतर कारच्या काचा फोडून नुकसान केलं. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक गंगजे हे तपास करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
गंगापूर हद्दीमध्ये एका दाम्पत्याला मारहाण करण्यात आली दारूच्या नशेमध्ये. काय प्रकार होता मॅडम नेमका?
यामध्ये काल दिनांक 17 रोजी गुन्हा रजिस्टर क्रमांक 149/24 भादवी कलम 392, 504, 506, 427 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यातील फिर्यादी आहेत यश चंद्रकांत कोठावदे, वय 27 वर्ष. हे आर्किटेक्ट आहेत व्यवसायाने, मूळचे राहणारे मुंबईचे आहेत, परंतु सध्या शरणपूर रोड कुलकर्णी गार्डन येथे राहतात. हे आपलं मित्र, त्यांचा एक डॉक्टर मित्र आहे वैभव येवले, यांच्यासह रात्री जेवणाकरिता सुलावाईन्स रोडला गेलेले होते. त्या ठिकाणी दोघांच्या गाडीपैकी एकाने गाडी लावली आणि हे गावामध्ये कामानिमित्ताने गेले आणि रात्री 2:45च्या सुमारास, 2:45च्या सुमारास गाडी घ्यायला परत आलेले असताना, त्यांचं पार्क केलेलं वाहन परत घ्यायला आलेले असताना फाशीचा डोंगर जो आहे सुला वाईन्स रोड, त्या ठिकाणी कॉर्नरला त्यांना दोन वाहनांवरनं आलेल्या अज्ञात चार इसमांनी त्यांच्याकडनं जबरदस्तीने त्यांच्या गळ्यातली चेन, अंगठी, त्यांचा मोबाईल आणि 50,000 रुपये अशी रक्कम काढून घेतली असल्याबाबत त्यांनी काल रोजी 17 तारखेला तक्रार दिलेली आहे. यामध्ये त्यांची जी इको स्पोर्ट्स कार होती त्या गाडीचंही नुकसान केल्याबाबत त्यांनी तक्रार दिलेली आहे. या दाखल झालेल्या गुन्ह्यावरून गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि गुन्ह्याच्या तपासामध्ये निश्चितच लवकरच या चार अज्ञात आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली जाईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.